सनातन हिंदू धर्मातील 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानिमित्त शहरातील विविध शोरूममध्ये दुचाकी घेण्यासाठी तरुणाईची गर्दी दिसून आली. यावेळी तरुणाईचा कल हा रॉयल एनफिल्ड कंपनीच्या विविध प्रकारच्या मॉडेलकडे दिसून आला. युवांसाठी प्रसिद्ध असलेली रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट ही दुचाकी घेण्यासाठी तसेच पाहण्यासाठी ग्राहकांनी पसंती दर्शवली. याप्रसंगी बुलेट बुक केलेल्या ग्राहकांना जंगी स्वरूपात बुलेट दुचाकी सुपूर्द करण्यात आली. एकंदरीत मोपेड आणि गिअर गाड्यांसह बुलेट खरेदीला मोठी गर्दी दिसून आली.
ए भैया, इकडे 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 हीच गाडी.